नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आज अशीच MSFबद्दल एक महत्त्वाची माहिती मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. MSF प्रशिक्षण सत्र क्रमांक 69 याविषयी महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. MSF प्रशिक्षण सत्र क्रमांक 69 हे 30 सप्टेंबर 2025पासून सुरू होणार आहे. जे काही महिला उमेदवार आहेत त्यांना या प्रशिक्षण सत्रामध्ये प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. या अगोदर ज्या सत्रामध्ये महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं ते सत्र क्रमांक होतं 65, जे की 10 सप्टेंबर 2024मध्ये सुरू झालं होतं. तर 10 सप्टेंबर 2024मध्ये महिलांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर सत्र क्रमांक 66 असेल, 67 असेल किंवा 68 असेल यामध्ये महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आलेली नव्हती. त्यानंतर आता प्रशिक्षण सत्र क्रमांक 69मध्ये महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. राज्य राखीव पोलीस बल नानवीज दौंड पुणे या SRPF training सेंटरवरती एकूण 760 महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 जो नागपूरचा SRPF गट आहे त्यामध्ये 506 महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. जर आपण एकंदरीत जर पाहिलं तर MSF प्रशिक्षण सत्र क्रमांक 69मध्ये एकूण 1266 महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि या महिला उमेदवारांना 45 दिवसांचे जे काही मूलभूत प्रशिक्षण आहे ते दिले जाणार आहे. तर ज्या महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे त्या महिला उमेदवारांना 45 दिवसांचं मूलभूत प्रशिक्षण हे दिलं जाणार आहे. 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता जे काही ट्रेनिंग सेंटर दिलेलं आहे तिथे हजर होणे आवश्यक आहे, अशा सूचना त्या महिला उमेदवारांना देण्यात आलेल्या आहेत. उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्याचप्रमाणे त्यांना कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हजर करून घेतलं जाईल. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रात संधी देण्यात येईल. म्हणजे सकाळी 8 वाजता बरोबर तुम्हाला वेळेवरती प्रशिक्षण केंद्रावरती हजर व्हायचं आहे. जर ट्रेनिंग सेंटरची उमेदवार क्षमता ही जर पूर्ण झाली तर उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये संधी देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे.
त्यामुळे वेळेवर हजर होण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ट्रेनिंग सेंटरवरून वापस जाण्याची वेळ ही आपल्यावरती येणार नाही. या अगोदर एक सत्र क्रमांकामध्ये जास्त उमेदवार हजर झाल्यामुळे बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंग सेंटरवरून ट्रेनिंग सेंटर फुल झालं या कारणाने वापस पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे आपण वेळेवरती हजर व्हा. आता याविषयी जी काही सविस्तर माहिती आहे ती तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथं मेनू हे जे ऑप्शन आहे त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली रिक्रुटमेंट अँड ट्रेनिंग हे एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ट्रेनिंग या ऑप्शनवरती यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जो काही SRPF गट आहे तर त्या गटामध्ये किती महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे त्याची तुम्हाला लिस्ट दिसेल. त्याचबरोबर ज्या काही सूचना आहेत त्या देखील तुम्हाला तिथे कळणार आहेत. त्याचबरोबर जे काही आपलं वैद्यकीय तपासणी पत्र आहे ते देखील तुम्हाला तिथे मिळणार आहे. त्याचबरोबर पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र काढण्यासाठी जो काही फॉर्म असतो तो देखील तुम्हाला इथे भेटणार आहे. त्याचबरोबर ट्रेनिंगच्या संदर्भामध्ये जी काही नियमावली आहे, त्याचबरोबर जे काही जॉईनिंगच्या संदर्भामध्ये जी नियमावली आहे ती नियमावली तुम्हाला अटी व शर्ती या PDFमध्ये दिसणार आहे. तर तुम्हाला ही PDF काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे, जेणेकरून ज्या काही तुमच्या मनातील शंका असतील त्या सर्व शंकांचं उत्तर तुम्हाला इथे मिळणार आहे. ही एक MSF training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.